नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. लग्नसराईत सोन्याच्या दरानं मिळाला दिलासा. उच्चांकी दरवाढीनंतर सोन्याच्या दरात घसरण झाली आहे. वायदे बाजारात सोन्याच्या दरात जवळपास एकशे वीस रुपयांची घसरण झाली आहे. एम सी एक्सवर आज सोन्याचे दर घसरल्यानं ग्राहकांना दिलासा मिळाला. देशांतर्गत बाजारात सोन्याच्या दरात झिरो पूर्णांक पाच टक्क्यांची घट झाली असून कॉमॅक्सवर भाव दोन हजार नऊशे दहा रुपयांवर आहे. दोन हजार चोवीसमध्ये सोनं अकरा वेळा उच्चांकीवर पोहोचले होते. मात्र यू एसमध्ये महागाई वाढण्याची शक्यता असून पुढील फेडरलच्या निर्णयावर गुंतवणूकदारांचं लक्ष असणार आहे. जानेवारीपासून सोन्याच्या दरात सातत्यानं वाढ होतीये. ऐन लग्नसराईच्या दिवसातच सोनं महाग झाल्यानं ग्राहकांच्या चिंतेत वाढ झाली होती. मात्र कालपासून सोन्याचे दर किंचित घसरले, त्यामुळे ग्राहकांना थोडा दिलासा मिळालाय. तर चांदी देखील पाचशे रुपयांच्या घसरणीनंतर एक लाख रुपयांवर पोहोचली आहे. नव्याण्णव हजार पाचशे रुपये प्रति किलोग्रॅमवर चांदी पोहोचली आहे. आज बावीस कॅरेट सोन्याचा दर चारशे रुपयांची घट झाली आहे. तर चोवीस कॅरेट सोन्याच्या दरात चारशे चाळीस रुपयांची घसरण झाली आहे. अठरा कॅरेट सोन्याच्या दरात तीनशे तीस रुपयांची घट झाली असून सहासष्ट हजार पाचशे चाळीस रुपयांवर सोनं पोहोचलंय.